नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेतीविषयक मालाचे दररोज बाजारभाव अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली जाते. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,200 रुपये क्विंटल आणि कमीचा दर आहे 9,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी जास्तीचा दर आहे 8,500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही 8,500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशी मानसिंग या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती चाळीसगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,000 रुपये क्विंटल.